नमस्कार मित्र हो, आपण पाहत आहात PU Marathi आणि PU Marathi या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आताच हे आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत मित्र हो नक्की पहा. कोल्हापूर जिल्ह्यातील उत्तूर गावातील एक गरीब कुटुंबातला मुलगा. आई वडील खूपच साधे, गरीब असल्याने गावातील लोक सतत अपमान करत. तेव्हा या मुलाने ठरवलं, आपल्याला मोठं बनायचं आहे, त्यासाठी या गावात राहून काही उपयोग नाही. तेव्हा 2007 साली त्याने थेट मुंबई गाठली. मुंबईमध्ये त्याने प्रथम हाऊसकीपिंग, हॉटेलमध्ये वेटर, पुढे मार्केटिंग व फिल्म सिटीमध्ये ऑफिस बॉयची कामे करू लागला. अभिनय क्षेत्रात ऑफिस बॉय पासून ते आज कास्टिंग डिरेक्टर म्हणून फिल्म क्षेत्रात त्याने वेगळीच ओळख निर्माण केली. आज ज्यांना अभिनय क्षेत्राची खूप आवड आहे अशा नवोदित कलाकारांना अमोल दारुडे म्हणजेच तो उत्तूरचा गरीब मुलगा सर्वांना काम देतो. आज महाराष्ट्रात अमोल SRK म्हणून ज्याची एक नवीन ओळख आहे, आज या अमोल SRK यांच्या उत्तूरच्या शाळेत म्हणजे उत्तूर विद्यालय व ज्युनियर कॉलेजमध्ये सत्कार व प्रमुख अतिथी म्हणून अमोल SRK बोलताना तो म्हणतो,
सर होते, शिवणे सर होते, भरपूर शिक्षक होते, दीक्षित बाई होत्या, पाटील सर होते, त्याच्यानंतर ठाकूर सर होते, असे भरपूर. याच वर्गामध्ये मला वाटते एका शिक्षकाने विचारलं होतं की तुमच्या मनामध्ये काय आहे, तर मी उठून उभारून सांगितलं होतं की सर मला काहीतरी करायचं आहे. तो क्षण मला इथं आठवला, डोळ्यात पाणी आलं. तर मी तुमच्यामधलाच आहे. तर ह्या त्या विद्यार्थ्याला बघून माझी आठवण आली, तो असा बसलाय बघा, त्याला बघून मला माझी आठवण आली. मी सर बोलले बनसोडे सर की अमोल 10वीपर्यंत कुठे दिसला नाही, कारण होती इच्छा, पण एक सपोर्ट असतो, घरची परिस्थिती व्यवस्थित नसते, वडील शेतकरी असतात. आता गावच्या ठिकाणी आपल्याला बोललं जातं की आपण शिक्षण केलं पण शेताकडे जात नाही, हा वाया गेलेला मुलगा, असं कुणाला बोलतात का इथे? शेताकडे जात नाही, कामच करत नाही, असं कुणाला बोलतात आई वडील वगैरे? बिनधास्त बोला, घाबरू नका. कारण इथे मी आता महत्वाची गोष्ट म्हणजे मी शाहरुख खान, सलमान खान, अक्षय कुमार, शिल्पा शेट्टी, करीना कपूर, टॉपच्या विजय सेतुपती, थालापती सगळ्या लोकांना मी पाहिले. पण आज मला थोडीशी भीती वाटते, कारण आमनगी सर आमचे गुरु आहेत. कारण आमनगी सरांच्या समोर बोलायचं म्हणजे मला इथंच त्यांनी एक प्रसाद दिला होता. प्रसाद म्हणजे माहिती आहे ना, कारण कसं असतं, शिक्षण खूप महत्वाचं आहे. आणि वर्ग चालू होता आणि त्या अलमारीमध्ये पुस्तकं लावायची होती. मी नववी ब मध्ये, नववी बचच हा वर्ग आहे आणि मी पुस्तक वाचत आणि मला पुस्तकाचं खूप वेड आहे. आज पण माझ्याकडे पुस्तकच आहे, कारण पुस्तकाशिवाय मला जमतच नाही. मोबाईल नको पण पुस्तक पाहिजे. तर असं मी पुस्तक वाचत बसले होतो आणि आमनगी सरांची सवय होती असे पायावर पाय द्यायचे आणि गुद्दा घालायचे. पण गुद्दाचं मला आठवत नाही, पण पायाचं पाय मला आठवतो, पायावरती पाय टाकला होता. तर सर बोलले, वर्गात जा, कारण वर्ग सुरू झाला. कारण त्यांची ती तळमळ होती आणि ते वाक्य घेऊन मी मुंबईच्या ठिकाणी गेलो आणि गावी आलोच नाही. महत्वाची गोष्ट म्हणजे मला एक ध्यास होता. आता कास्टिंग डिरेक्टर म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला? कास्टिंग डिरेक्टर, अभिनय क्षेत्र कुणाला माहिती आहे? अभिनय म्हणजे काय? बोला बोला, बोलल्याशिवाय होणार नाही, गप बसून काय होणार नाही. कारण माझा एक ध्यास आहे, ज्यावेळी मुंबई सांग बाबा अभिनय म्हणजे काय, बिंदास बोला.
नाटक.
हा, खूप छान, याच्यात टाळ्या वाजवा.
नाटक.
हा हा, करेक्ट, मस्त, टाळ्या वाजवायचे. हा? आवाज आला पाहिजे. तर सर, तुम्हाला आवाज आला? इथं आवाज येत नाही, मग कॅमेरा समोर कसा आवाज येणार? तर महत्वाची गोष्ट म्हणजे कसं, मी पहिल्यांदाच बोललो की एनर्जी पाहिजे. आता मी जीवन प्रवास माझा थोडासा सांगतो, वेळ आहे ना? तर पहिली ते उत्तूर गावच्याच ठिकाणी माझा जन्म झाला, पण काही वास्तव मी गोव्यामध्ये गेलो पहिली ते चौथी, चांदर मडगावमध्ये शिकलो आणि पाचवीला इथे आलो. मग डोणुकसे सर मुख्याध्यापक होते आणि मला मग वडिलांनी वगैरे घेऊन गेले. परुळेकर सरांनी माझ्या हातात हात पकडलं. मी एकदम छोटा होतो एवढा त्या मुलासारखा, तर दिसायचा पण नाही. टोपी घालायचं, टोपीमध्ये सगळं माझं हे व्हायचं, काय दिसायचं नाही. तर अशा पद्धतीने मला पहिल्यांदा उभा करायचे प्रार्थनेला. लुद्रिक सर पण होते त्यावेळी. तर अशी गोष्ट होती. तर पाचवीला इथे आलो आणि इथे टोपी होती. त्याच्यानंतर सर बोलले गणवेश होता, तर खूप छान एन्व्हायरमेंट होतं. आजगावकर सर होतं आणि कुतूहल होतं की आजगावकर सर कोण आहेत, हा अच्छा अच्छा हे आहेत. आणि आम्ही 100 फुटावरती ते सर आहेत ना, तिथे जायला घाबरायचो आम्ही शिक्षकांना. आता अमनगी सर, बनसोडे सर, महापुरे सर, इतर शिक्षक आहेत, आम्ही घाबरायचो. सर तिथे असले ना, इथं आम्हाला धगधग व्हायची. आता पण येताना मला भीती वाटली त्यावेळी की एवढं शाळेचा आदर असतो. आता महत्वाची गोष्ट म्हणजे कसं आहे, शिक्षणाबरोबर बनसोडे सर बोलले की शिक्षणाबरोबर वेगवेगळ्या कला पण इम्पॉर्टंट आहेत. आता डॉक्टर, डॉक्टर म्हणजे माहिती आहे सर्वांना. त्याच्यानंतर इंजिनियर. बोला तुम्ही, घाबरू नका, मी पण तुमच्यामधलाच आहे. तिथे बसत होतो, काहीतरी मी एक्स्ट्रा ऑर्डिनरी केले म्हणून इथं आज आहे, तुम्ही पण इथे येणारच. तर असे भरपूर विद्यार्थी उत्तूर विद्यालयामध्ये शिकून गेले. कोण इंजिनियर झालं, कोण डॉक्टर झालं, कोण शेतकरी झालं, त्याच्यानंतर अधिकारी झाले वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये. तर इथे कुणाला असं अभिनय क्षेत्रामध्ये मला चांगलं काम करायचं अशी कुणाची इच्छा आहे काय? फक्त इच्छा, बाकी काही नाही. आता बनसोडे सरांनी पण मालिकेमध्ये काम केले. त्याच्यानंतर अमनगी सरांचं बायोपिक आलाय, त्याच्यामध्ये त्या मुलांनी काम केले. उभा राहा बघू जरा.
मुलं आहेत पुढे.
हा, तर टाळ्या वाजवा या मुलासाठी. कुणाला गायचंय?
परत ठीक आहे. त्याच्यानंतर या शाळेमध्ये शिक्षक होऊन यायचं कोणाची इच्छा आहे? इथे मी शिक्षक होणार. ठीक आहे सर. तर महत्वाची गोष्ट म्हणजे कसं, स्वप्न तुमची लिहिली पाहिजे. महत्वाची गोष्ट म्हणजे कितवीचा वर्ग आहे?
मी पाचवी.
पाचवी ते दहावी, बरोबर. तर तुम्ही खूप मॅच्युअर्ड आहात आणि आताची मुलं खूप मॅच्युअर्ड आहेत. छोटी छोटी मुलं मोबाईल दिली की बरोबर पिन काढतात, ते व्हिडिओ चालवतात. आम्हाला काय माहिती नव्हतं. मी 11वीला, 11वी नंतर 12वी नंतर मुंबईला गेलो ना, 15वी वगैरे करून, तर त्यावेळी आम्हाला मोबाईल आला. ते पण आम्ही स्वतःच्या जॉब करून इकडे तिकडे पैसे जमा करून मग मोबाईल घेतला. तर अशा पद्धतीनं महत्वाची गोष्ट म्हणजे आता इथे वाचन कोण करतात, शिक्षण वगैरे? इथे पहिला नंबर कुणाचा येतो आठवीमध्ये, सातवीमध्ये? तुझा पहिला नंबर येतो? कुणाचा येतो? उभा राहा बघू. पाचवीमध्ये पहिला नंबर आलाय, सहावीमध्ये पहिला नंबर त्यांनी केले. तर महत्वाची गोष्ट म्हणजे कसं, अभिनय क्षेत्रामध्ये मी कसं आलो, तर पाचवीला इथे आलो, त्याच्यानंतर पाचवी ते 15वीपर्यंत मी इथेच राहिलो आणि मुंबईच्या ठिकाणी गेलो आणि गॅदरिंग करायचो मी. तर सर बोलले की 10वीपर्यंत मी दिसलोच नव्हतो, पण समता तरुण मंडळ, त्याच्यानंतर एक इच्छा होती की गल्लीमध्ये आम्ही असंच फळ्या वगैरे जमा करायच्या, मांडप वगैरे घालायचं, ऍक्टिंग करायची, तू हे कर रे, तू ते कर रे, तू असं कर रे, तू तसं कर रे. ह्या पद्धतीनं आम्ही लुक वाईज अभिनय करायचो. आणि गणपतीच्या ठिकाणी मग एक इथे आता सिरियल कोण कोण बघतात? सिरियल, फिल्म्स वगैरे कोणती सिरियल बघतोस तू? ठीक आहे, चालेल, बघतोय महत्वाचं. तू कोणती बघतोस? सगळ्यात तू? हा हा.
आपलं PU Marathi हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मित्र हो, व्हिडिओ इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.